नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझ्या prafullatai या चॅनलवर. आज आपण बघणार आहोत वाटाणा पुलाव. हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये ताजे वाटाणे मिळतात, त्यापासून आपण हा वाटाणा पुलाव बनवणार आहोत. खायला खूप चविष्ट वाटतो. तुम्ही हा पुलाव दही किंवा ताक यासोबत खाऊ शकता. मी कोशिंबिरीसोबत सर्व केलेली आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की बनवून बघा आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर, तर चला यासाठी काय काय साहित्य लागते ते बघूया. वाटाण्याचा पुलाव करण्याकरता इथे आपल्याला तांदूळ लागणार आहे एक वाटी. याला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही कोणत्याही तुमच्या आवडीचा तांदूळ वापरू शकता. आणि इथे एक वाटी ताजे वाटाणे घेतलेले आहे, यालाही स्वच्छ धुवून घ्यायचं. इथे आपण तांदूळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि याला दहा मिनटं पाण्यामध्ये असंच ठेवून द्यायचं आहे. इथे आपल्याला अजून काही साहित्य लागणार आहे. इथे आपण बटाटे याचे सालं काढून असे उभे चिरून घेतलेले आहे आणि याला पाण्यामध्ये ठेवून दिले म्हणजे आपले बटाटे काळे पडणार नाही. आणि इथे आपण मिरची उभी चिरून घेतली आहे, टमाटर स्वच्छ धुवून चिरून घेतले आहे, कांदे पातळ उभा चिरलेला आहे आणि इथे आलं लसूणची पेस्ट केलेली आहे. इथे आपल्याला पुलावसाठी खडे मसाले लागणार आहे. खडे मसाल्यामध्ये आपण दालचिनी, मिरे, लवंग आणि छोटी वेलची आणि मोठी वेलची घेतलेली आहे, तेजपान घेतले आहे. हे छोटी वेलची आणि मोठी वेलचीला आपण यास थोडंसं असं फोडून घेतलेलं आहे, म्हणजे याचा स्वाद छान पुलावमध्ये येतो. इथे आपण डायरेक्ट कुकरमध्ये पुलाव बनवणार आहोत. यामध्ये आपण तेल घातलेलं आहे, तेल आपलं गरम झालेलं आहे. आता याला आपण फोडणी द्यायची आहे. इथे तेल गरम झालेलं आहे, यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला हे काढून ठेवलेले खडे मसाले घालायचे आहे. आता यामध्ये आपल्याला मिरच्या घालून घ्यायचे आहे आणि कांदे घालून घ्यायचे आहे. हे उभे उभे पातळ चिरलेले कांदे घालत आहे. आता हे कांदे आणि मिरच्या दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला आलं लसूणची पेस्टसुद्धा घालून घ्यायची आहे आणि हे छान त्याचा कच्चेपणा दूर होतपर्यंत हे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. मी छान दोन तीन मिनटं परतून घेते. इथे कांदा, मिरची आणि आलं लसूणची पेस्ट झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला त्या भाज्या घालून घ्यायच्या आहे, बटाटे आणि वाटाणे.
आणि यामध्ये आपल्याला हे टमाटर हे सुद्धा घालून घ्यायचे आहे. टमाटर जर तुम्हाला घालायचे असेल तर इथे घालू शकता, नाही घातले तरी चालेल. आता याला आपल्याला छान दोन तीन मिनटं परतून घ्यायचं आहे या भाज्या. आता यामध्ये आपल्याला बिर्याणी मसाला घालायचा घालायचा आहे. इथे तुम्ही बिर्याणी मसाला किंवा पुलाव मसाला किंवा गरम मसाला घालू शकता. हे सुद्धा यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे छान. इथे आपण हे छान भाज्या आणि टमाटर मिक्स करून घेतलेले आहे. दोन मिनटं इथे दोन तीन मिनटं झालेले आहे. आपण भाज्या छान परतून घेतलेल्या आहे. आपल्या भाज्या छान परतल्या गेलेल्या आहे. आता यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. इथे चवीप्रमाणे मीठ घालून घालायचं आहे आणि इथे कोथिंबीर घालायची आहे थोडीशी. फोडणीमध्ये कोथिंबीर घातल्याने पुलावला छान चव येते. हे परत एकदा आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे आपल्याला आता हे स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ मी पाणी निथळून घेतलं होतं त्याचं, ते घालून घ्यायचे आहे. आता हे तांदूळ आपल्याला छान यामध्ये असे परतून घ्यायचे दोन तीन मिनटं. हे मी भाज्यासोबत छान परतून घेते तांदूळ. असे हे आपण असे तांदूळ छान परतल्याने आपला पुलाव किंवा जो जे काही आपण मसाले भात वगैरे करत आहोत तो छान असा मोकळा मोकळा होतो. इथे मी छान परतून घेतलेला आहे. गॅस आपला मीडियम टू हाय आहे. इथे आपण तांदूळ छान परतून घेतलेले आहे. आता यामध्ये आपण पाणी घालून घेऊ. इथे मी पाणी गरम करायला ठेवलं होतं बाजूला. इथे मी गरम पाणी घालत आहे आणि पाणी आपल्याला जेवढा आपण तांदूळ घेतले आहे त्याचं डबल घालायचं आहे. इथे मी तांदूळ पाणी घालून घेतलेलं आहे आणि याला एकदा छान असं परतून घ्यायचं आहे, असं मिक्स करून घ्यायचं. आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता आपण झाकण लावून द्यायचं आहे आणि इथे दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे.
अशा तऱ्हेने तयार झालेला आपला गरमागरम चविष्ट वाटाणे पुलाव. हा पुलाव तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.